नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना पहिले.
माझं नाव सूर्यकांत जोशी मानेरे.
दादा, आज आपला बादल आला होता पहिला पेडगाव मैदानामध्ये.
हां.
कसं काय मैदान नियोजन होतं बादलचा?
बादलचा नियोजन होता आपला तांडवसोबत, नाशिकचा तांडव होता, त्याबरोबर नियोजन होतं.
हं. गाडी गटपास झाली होती, नक्की काय विषय झाला?
गाडी गटपास झाली होती, पण विषय असा झाला होता की आपण दोन चिठ्ठ्या टाकल्या होत्या.
हं.
पण ही चूक म्हणजे आम्ही काय मुद्दाहून दोन <laughs> चिठ्ठ्या नव्हत्या टाकल्या, तर त्या पायऱ्यावेळेला एक चिठ्ठी टाकली आणि त्यावेळी आम्हाला सांगितलं की आम्ही पण चिठ्ठी टाकली. तसंच आम्ही कमिटीला सांगितलं की आमच्या दोन चिठ्ठ्या आहेत, तुम्ही एकच चिठ्ठी कुठली तरी धरा, आम्ही त्याच्यावर पळू.
हं. हां.
तर ही गोष्ट तेही पण हे केली आणि ती लॉट्स काढ, ही गोष्ट लॉट्स काढायच्या आधी त्यांना आम्ही सांगितली होती.
हं.
आणि लॉट्स काढताना त्यांनी पुकारलं पण की बाबा अशी अशी यांची चुकी झाली आहे, तर आम्ही यांची एकच चिठ्ठी धरू. आणि त्या चिठ्ठी त्यावेळी नाव पण घेतलं, काहीतरी 52 नंबर चिठ्ठी होती आणि हीच गाडी आम्ही पळवून देणार. तर नंतर चिठ्ठ्या काढल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. आमची गाडी निघाली 77मध्ये आणि 77मध्ये त्यामध्ये एक घाटावल्या कमिटीच्या मेंबरची गाडी होती त्यामध्ये, तर त्यांनी ऑप्शन घेतला की यांच्या दोन चिठ्ठ्या आहेत, गाडी पळूनच नाही द्यायची.
हां. हं.
तर आमचं एकच कमिटीला पेडगावच्या कमिटीला हे होतं म्हणणे की तुम्हाला गाडी पळून नव्हती द्यायची, तर तुम्ही आमच्या चिठ्ठ्या टाकायच्या नव्हती, ती एक तरी चिठ्ठी कशाला टाकली नव्हती, टाकायची ना तुम्ही, तेव्हाच बात करायची होती.
हं. मला तर जेव्हा ते पुकारलं होतं की याच्यामधली एकच चिठ्ठी धरली जाईल आणि जिथे निघेल तिथे गाडी पळवण्यात येतील.
हां, हो.
मग ते पुकरून असून पण असं म्हणजे का असं झाला?
आता काय केलं आता त्यांना माहिती आहे. शेवटी हा अन्याय झाला आमच्यावर.
कमिटी पण त्यांचीच आहे. हां.
आणि हे स्वतः कमिटी, पेडगावची कमिटी, सुनील मोरे स्वतः मला बोलला की झाली चूक आमच्याकडनं, पण असं नाही होत ना.
हां.
आता ते 400 किलोमीटरवरनं आलेत तांडववाले.
हां. बरोबर. हा, तुम्ही पण मुंबईवरून आले, 2 का 3 दिवस अगोदर आले होते.
हां मग हो,
जेव्हा आपला नंदी खुल्ला गटपास करतो आणि जेव्हा आपल्यावरती अन्याय होतो तेव्हा आपल्या मनामध्ये म्हणजे भरपूर दुःख असतो, काय सांगाल त्याबद्दल?
आता दुःख तर असतं, पण आता काय, आता त्यांच्या कमिटी, त्यांचा मैदान त्यांचा, तर आपण काय जास्त बोलू शकत नाही.
हं.
तरी पण मला भरपूर सहकार्य केला. आपली मुंबईची कमिटी असेल, संदीप भाईमाले असतील, आवी पवार असतील, मिलिंद शेठ पाटील असतील आणि बरेच बाकी भूषण वगैरे पोरं असतील, भरपूर जणांनी मला सहकार्य केला की त्यांना पण माहिती आहे की आपली काय चुकी नव्हती.
हं.
आपण त्यांना आधीच सांगितलं होतं अशी अशी चूक आमच्याकडनं झाली आणि त्यावेळी पुकारलं पण होतं लॉट्स काढायच्या अगोदर की यांची एकच चिठ्ठी धरली जाईल.
हां.
आणि तरी त्यावेळी पण सहकार्य केलं, तर आम्ही गाडी पळवली, गाडी पण पळवली, गाडी पण लागली आपली. आणि गाडी पण काय अशी सुतात नाही लागली, 3-4 शेकड्यांनी गाडी लागली होती 77मध्ये.
हां. दादा, तुम्ही किती दिवस अगोदर सांगितलं होतं की आमच्याकडनं चूक झाली, दोन पावत्या पडल्या?
आपण त्यांना एक दिवस आधी रात्री फोन करत होतो सुनील मोरेंना, की पोरं फोन करत होती, पण त्यांना सुनील मोरेचा काय फोनच नव्हता लागत आणि काही रिसीव्ह नव्हता करत वाटत.
हां.
तर तरी पण दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी 8 वाजता वाटतं दादानी फोन केला, जे वाटतं आमचा बैल थांबलेला असतो त्याही फोन केला 8 वाजता, 8-9 वाजता.
हां. दादा, आता म्हणजे आता जो निकाल आहे तुम्हाला तो मान्य आहे का?
आता निकाल कसा मान्य असेल, कारण का आपण 3-4 चकड्यात गाडी आपली लागली आहे आणि तुम्ही गाडी पण स्वतःच कमिटी चुकी करते यामध्ये पेडगावची.
हां. हं.
आणि सगळे बोलतात पेडगाव एवढा म्हणजे रितसर मैदान होतो, असा होतो तसा होतो, मग काय मतलब जर असे जर गोष्टी होत असेल तर.
म्हणजे एक प्रकारे तुमच्यावरती अन्यायच झाला.
हा अन्यायच झाला आमच्यावर.
पण दादा आता याच्यावरती आता काही आपल्या मुंबईच्या कमिटीने काही सपोर्ट केला का आपल्याला?
हा मुंबईच्या कमिटीने भरपूर सपोर्ट केला, कारण त्यांना पण माहिती आहे की आपली कुठे चुकी नव्हती आणि त्यांना काय लाईव्ह शेवटी लॉट्स काढायच्या अगोदर लाईव्हमध्ये तेही पुकारले पेडगावच्या कमिटीने की यांची अशी चुकी झाली आहे, म्हणजे अमरनाथवाल्यांची, त्यांच्या 2 चिठ्ठ्या पडल्यात, पण ती एकच चिठ्ठी धरली जाईल आणि जी चिठ्ठी धरली जाईल तिचा पण तेवी सांगितलं की 52ची चिठ्ठी धरली जाईल, ही गाडी जिथे येईल तिथे यांना पळायला लागेल.
हं. हं. हां. मग दादा त्या जे गटाचा निकाल होता तो निकाल जाहीर केला का?
हा निकाल गाडी खुली लागली, निकाल पण जाहीर केला होता आणि नंबर पण टाकले होते बैलांना.
हां का?
अरे बघा 77 दिसतोच आहे.
हां. मग नंतर डिसिजन चेंज झाला.
हा डिसिजन चेंज झाला.
दादा मग आता याच्यावर तुमचं काय मत आहे?
<laughs> आता काय, आता ठीक आहे, खेळ आहे, आपण काय जास्त बोलू शकत नाही, हार जीत होत असते, बघून घेऊ पुढच्या मैदानात.
हं. दादा आपण बघतो ना बादल आणि पेलवान हे शून्यातून विश्व निर्माण केले, काय सांगाल त्याबद्दल?
हो, कारण बादल झाला, पेलवान झाला, आम्ही बैला पण खालतून वरती आणली, का आम्ही कोणाला वायदी देत नाही आणि कोणाची वायदी घेत नाही,
हं. हां. अजून मला कोणाची वायदी घेतली पण नाही, कोणा वायदी दिली पण नाही.
दिली पण नाही.
तरी पण आपली बैल एक नंबरमध्ये पळतात.
हो
मग जेव्हा आपली एक वायदे आपण कोणाला देत नाही आणि जेव्हा आपले एक नंबरमध्ये बैल जातात तेव्हा खूप मोठं स्ट्रगल असतो. आता काय सांगितलं स्ट्रगलबद्दल?
हो, स्ट्रगल म्हणजे काय, सगळी पोरं आहेत, वाटेगावचे असतील, आमचे असतील गावातली, पैऱ्यासाठी म्हणजे ते पण झटपट करत असतात, हा पैरा करायचा तो पैरा करायचा, सगळ्यांचे भरपूर कॉन्टॅक्ट आहेत.
हं.
तर मीच एकटा म्हणजे आता काही डिसिजन घेत नाही, आमचे सगळे पोरांचा डिसिजन असतो, त्यानंतर हे घेतो.
आपण 6 महिने जर पाठीमागे गेलो तर बादल आणि पेलवान दोन्ही बैल गुलालामध्ये राहायची.
हां
कधी कधी बादलचा एक नंबर व्हायचा तर पेलवान 3 नंबर करायचा, कधी बादल 1 नंबर करायचा तर हा 2 नंबर करायचा.
हो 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 हो,
काय सांगाल, तो आनंद कसा होता?
आनंद भरपूर होता. कसं असतं, आपली नीतिमत्ता साफ आहे, आम्ही कोणाचा वाईट बघत नाही, ठीक आहे काय गोष्टी, म्हणून जी <laughs> नीतिमत्ता साफ आहे आपली, म्हणून आज बैलं लागतात आपल्या दावणीला.
आता किती बैल आहेत आपल्या घरी?
आपल्या आता कमीत कमी 6-7 बैल आहेत आपली.
हां का? त्यांच्या कोणकोणती बैल आता रुटीनला लागलेली आहेत?
आत्ता बादल पलतोय, पेलवान पलतोय, एक चंदन म्हणून वासरू पलतोय, एक सुंदर म्हणून घरी, एक बिल्ला म्हणून आहे, अशी 6-7 बैल आहेत आपली.
हां. एवढ्या बैलांचा सांभाळ कसं काय करतो आता?
सांभाळ वाटेगावलाच असतात बैल सगळी.
हां का? आता मी बघतो आता त्या दिवशी बाबाजी बाहेर घेतली, बाबांनी पण उल्लेख केला की तेव्हा काहीतरी बादल का याचा 3 नंबर झाला होता, की अंबरनाथ बोलायला बादलचा 3 नंबर झाला, भरपूर आनंद झाला.
हां हां, बबलू शेठ काय, बबलू शेठ आपलेच आहेत घरचे, आणि ज्यावेळेस आम्ही त्यांना फोन केला ते कधी नाही बोलले नाही आम्हाला पैराला.
काय सांगाल बाबा? हां. हं.
कधीही फोन करावा की बाबा बैल पाहिजे, कधीच नाही बोलले. एखादा पैरा जरी त्यांचा चुकून झाला असेल, ठीक आहे माझा पैरा झाला, आपण पुढच्या मैदानात बोलू.
हां.
आणि तेही पण जर आम्हाला फोन केला तर आम्ही कधीच त्यांचा शब्द मोडत नाही. ठीक आहे, कधी कधी पाहिजे तुम्हाला बैल, अशा गोष्टी.
कसे काय संबंध आहे आणि काही संबंध कसे काय जपता?
नाही, आपले सगळ्यांसोबत चांगले संबंध आहेत, कोणाशी वाईट नाही. मुंबईमध्ये पण जरी आपल्या शर्ती हार जीत होत असल्या पण तरी पण कोणाशी आम्ही हारलो जरी की आम्ही वाद घालत नाही, साईडनं निघून जायचं.
आता मी बघतो ना, एकदम नेहमी शांततेने संयमानेच खेळता, कधी जल्लोष वगैरे असं करत नाही तुम्ही.
आता कसं हा बैलगाडी क्षेत्र आहे, आज आपण भले जिंकलो तरी उद्या आपल्याला हार आहेच, तर म्हणून जास्त आम्ही जल्लोष करत नाही, काही नाही, जे आहे ते आपलं समाधानी.
हं. बरोबर. दादा आता बघा ना, पराभव पण होतो आणि आपण जिंकतो पण.
हां,
पण पराभव होतो आपण काहीतरी शिकतो जेव्हा आपला पराभव होतो. काय सांगाल तुम्ही?
पराभव झाल्या, खराब पराभव होतो तेव्हाच आपल्याला गोष्टी कळतात की बाबा काय झाली चुकी मैदानामध्ये, काय गोष्टी झाल्या, कसं करायला पाहिजे पुढचं.
हं. दादा आता जो आज पेडगावला नियम होता की एक पावती म्हणजे एकच पावती नाही, तर त्या नियमामध्ये काय सांगाल तुम्ही?
या हो, नाही हा नियम पण बरोबर आहे की कसं भरपूर गाड्या कसा एक बैल मालक कमीत कमी 3-3 4-4 पावत्या टाकतो, हा नियम पण बरोबर आहे.
हं. हां.
पण सुनील मोरेने स्वतः बाईट टाकली होती की कोणाची काय चुकी असेल, आता पावतीवर पण बैलांची नाव टाकायची होती, पण कधी कोणाचा पैरा फुटतो, कोणी काय असतो, ती पण सुनील मोरेने बाईट घेऊन सांगितलं होतं की तुमची काय चुकी झाली असेल ती एक दिवस आधी आम्हाला कळवा.
हां. हां. हां.
तसं आम्ही पण कळवलं होतं त्यांना की बाबा आमची चुकी झाली आहे, तुम्ही हे रद्द करा.
बरोबर. सुधारा.
हां
तर आता दादा, आता याला आपण तर काही करू शकत नाही असं. आता जो दिलाय तो निर्णय तर आता मान्य करायला लागेल आपल्याला.
ठीक आहे, आता काय मान्य केला ते आम्ही, पण बघू पुढच्या मैदानात काय.
<laughs> हां. दादा बादलमध्ये आणि पेलोमध्ये एवढी धमक आहे की आज जरी पराभव झाला तरी पुढच्या मैदानामध्ये फायनल राहायची ताकद आहे त्यांच्यामध्ये.
हां हो 100%.
दादा काय सांगाल, त्यांचं नियोजन करताना कसं काय म्हणजे टीमवर्क कसं होतं तुमचं?
नियोजन करताना काय आम्ही सगळे पोरच करतो नियोजन, वाटेगावचे असतील, तो मंगेश म्हणून पोरगा असतो, यज्ञेश असेल, पियुष असेल, सगळी पोरच आहेत आपली.
हां.
भले माझ्या कॉन्टॅक्टमध्ये कुठला मालक नसला तरी ते नंबर शोधून देतात की बाबा हा मालकाचा हा नंबर आहे, फोन करतो.
हां. दादा आपली बादलची गाडी कोणाच्या नावाने बोलते?
बादलची ना गाडी आपल्या बाबाच्या नावाने बोलते, यशवंत रामभाऊ जोशी.
मुंबई.
हो हां, याच नावाने.
याच नावाने बोलते ना? दादा इतका व्हिडिओबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला पुढच्या वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा.